तर यानंतर महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे पंकज साबळे मिटकरींचा प्रसिद्धीसाठी राडा आहे असं शिउबाठाचे आमदार नितीन देशमुख यांनी आरोप केलेला आहे. अकोल्यामध्ये मनसे पदाधिकारी जय मालोकार मृत्यू प्रकरणी शिउबाठाचे आमदार नितीन देशमुख यांनी भाष्य केलेलं आहे. मनसेचे जिल्हाध्यक्ष पंकज साबळे आणि आमदार अमोल मिटकरी यांचं सर्व षडयंत्र असल्याचं देशमुख यांनी म्हटलेलं आहे. शिउबाठाचे आमदार नितीन देशमुख यांनी हा आरोप केलेला आहे. पंकज साबळे आणि मिटकरी हे प्रसिद्धीसाठी राडा करतात असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
पंकज साबळे आणि मिटकरी अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि काही दिवसापूर्वी पंकज साबळेंनी मिटकरींचा वाढदिवस सुद्धा थाटामाटात जोरात साजरा केला होता. मग आपल्या नेत्यावर मिटकरींनी आरोप केले, मी आरोप करतो आणि तुम्ही असं करा, दोघं मिळून आपण एक प्रसिद्धी घेऊ, अशा प्रकारचं षडयंत्र दोघांनी रचल्याची चर्चा ह्या शहरामध्ये, संपूर्ण शहरामध्ये चर्चा सुरू आहे.